एम पी एस सी परीक्षेचा निकाल जाहीर. सोलापूरचा विजय लमकणे राज्यात पहिला, नागपूरची प्रगती जगताप एस सी प्रवर्गातून अव्वल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एम पी एस सी घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला आहे. मुख्य परीक्षा आणि मुलाखतींची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गुरुवारी रात्री उशिरा हा निकाल प्रसिद्ध करण्यात आला. या निकालात सोलापूर जिल्ह्यातील विजय नागनाथ लमकणे यांनी राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर हिमालय घोरपडे यांनी दुसरा क्रमांक पटकावला आहे. तसेच नागपूरची प्रगती जगताप हिने अनुसूचित जाती एस सी प्रवर्गातून राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. एम पी एस सीने प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी तसेच पात्रता गुण जाहीर करण्यात आले आहेत. राज्यसेवा मुख्य परीक्षा एम पी एस सीतर्फे सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान घेण्यात आली होती आणि या परीक्षेनंतर पात्र ठरलेल्या एक हजार पाचशे सोळा उमेदवारांची मुलाखत प्रक्रिया तीस ऑक्टोबरपर्यंत पार पडली. त्यानंतर आयोगाने रात्री उशिरा निकाल जाहीर केला. एकूण सात हजार नऊशे सत्तर उमेदवार परीक्षेसाठी पात्र ठरले. त्यापैकी सात हजार सातशे बत्तीस उमेदवारांनीच मुख्य परीक्षेसाठी अर्ज सादर केला. विविध तांत्रिक कारणांमुळे काही उमेदवारांना अर्ज सादर करण्यात अडचणी आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर एम पी एस सीने अर्ज प्रणाली खुली ठेवत उर्वरित पात्र उमेदवारांना संधी दिली होती. Bureau report, S B N Marathi.